नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
मुंबईत जवळेकरांकडून शशिकांत भाऊ देशमुख यांचा जाहीर सत्कार. बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई आणि सम्यक संबोधी बुद्धविहार यांच्या वतीने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, नवी दिल्ली या संघटनेच्या मुंबई शहर कार्याध्यक्षपदी माननीय शशिकांत भाऊ देशमुख यांची निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला होता. यावेळी शालेय गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग मागाडे हे होते. यावेळी सत्कार मूर्ती माननीय शशिकांत भाऊ देशमुख यांच्या शुभहस्ते अनेकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ माने, राज्याचे उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, मुंबई अध्यक्ष संजय अहिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंबईचे संजय काटे, समाजसेवक अफजल पप्पू शेख, श्रीमती मीनाताई, मंगळवेढ्याचे पत्रकार सुनील कसबे, समाजसेवक बिरजू हलदर, तसेच जवळे तालुका सांगोला येथील परंतु मुंबई येथे स्थायिक झालेले सर्व मागाडे परिवार यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शशिकांत भाऊ देशमुख यांच्या समाजकार्याविषयी अनेकांनी कृतज्ञता व्यक्त केल्या.
सन्माननीय राजाभाऊ माने साहेब, अध्यक्ष डिजिटल मीडिया महाराष्ट्र यांचा सत्कार बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई सर्व कार्यकारिणी आणि त्याचप्रमाणे शशिकांत भाऊ देशमुख हे त्यांचे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन प्रति फेटा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, त्याचप्रमाणे हार, पुष्पगुच्छ असं या सत्कार समारंभाचं स्वरूप. सन्माननीय सुनील भाऊ कसबे साहेब, पत्रकार मंगळवेढा यांचं स्वागत. या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सन्माननीय शशिकांत भाऊ देशमुख हे त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे शाल, गुच्छ, हा पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उपस्थित सन्माननीय चंदन शिवे साहेब, भगवान बनसोडे साहेब, त्याचबरोबर पुण्याहून आलेले आमचे गौतम मागाडे, प्रशांत मागाडे, त्याचप्रमाणे अर्णव फुलचंद मागाडे यांचा सुद्धा या ठिकाणी मॅडम यांचं स्वागत सन्माननीय शशिकांत भाऊ देशमुख हे त्यांचं स्वागत करतील. आलेल्या मान्यवरांचं बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई या संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आपला जीवन जीवनाचा प्रवास आपण करत आहोत, पण त्या ठिकाणी आपलं बुद्धविहार नाही. पंचवीस तीस वर्ष झाले ती जागा आपली पडून आहे आणि त्या जागेतला त्या जागेमध्ये आपल्याला बुद्धविहार बांधायचा आहे. या एकाच ध्येयानं, या एकाच संकल्पनेतून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
आणि त्याचं औचित्य म्हणून या ठिकाणी शशिकांत भाऊ देशमुख यांना आपण पाचारण केलेलं आहे, आपण त्यांचा सत्कार करतोय. आणि जे जे सांगोला तालुक्यातील जवळ्यातील जे मुलं चांगल्या रीतीने आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, अशा लोकांचा सत्कार करणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांना पुश करणं हे आपल्यासारख्या संस्थेचे ध्येय आहे. आणि ध्येय गाठत असताना आपण एक एक काम केलं पाहिजे. काही लोकांना वाटत असेल की आमचा काय शाल दिला, गुच्छ दिला, फेटा दिला, अशा पद्धतीने आमचा सत्कार केला, पण या स्टेजवरती बोलावून एखाद्या सत्कार मूर्तीच्या हस्ते, एखाद्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होतो, हे आप-, तुमचं आमचं सर्वांचं भाग्य आहे. कारण ह्या सर्वांच्या वाट्याला येत नाही. काम करत असताना आपण सर्वजण एका ध्येयाने प्रेरित झालेला असतो. तर शशिकांत भाऊ एका ध्येयाने प्रेरित आहेत की बाबा जवळ्या गावचे सर्व असणाऱ्या मागाड्यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी मुंबई शहरामध्ये स्थिर स्थावर आहोत, त्यांना सुद्धा मदतीचा हात दिला पाहिजे. त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्या जाणून घेण्याचा प्रयत्न वेळोवेळी त्यांनी केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या सर्वांना माहिती आहे की जवळ्या गावामध्ये आपल्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न बिकट होता. त्या बिकट अवस्थेमध्ये त्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून जवळ्यातील सर्व मागाडे बांधवांना, मग ते माळावरती असणारे धनगर समाजाचे असू द्यात, मुस्लिम समाजाचे असू द्यात, कैकाडी समाजाचे असू द्या, त्यांच्या घरापर्यंत दुष्काळाच्या सावटामध्ये सुद्धा त्यांनी घराघरामध्ये पाणी पुरवण्याचं काम आणि त्या ठिकाणी त्या मागाडे परिवाराला, माळावरच्या सर्व जनतेला वाचवण्याचं अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा आम्हाला सत्कार करावा असं वाटला. कारण अशा अशी व्यक्ती मिळणं आपल्याला अवघड आहे. कारण कामं तर सर्वच करतात, परंतु एखाद्याला जीवदान देणं, एखाद्याला त्यांच्या अडचणीला धावून जाणं, हा ज्याच्या रक्तामध्ये गुण आहे ते शशिकांत भाऊ आहेत. त्यानंतर समाजाला, समाजामधील जे दुर्बल आहेत, समाजामध्ये जे अल्पघटक आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणाची फी भरता येत नाही, मुलांच्या अंगावरती फाटके कपडे असतात, दिवाळीसारखा सण असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, तथागताची जयंती असू द्या, शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये, अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये त्यांनी नेहमी मदतीचा हात पुढे केलेला आहे. आणि जवळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली पाहिजे, तथागताची जयंती झाली पाहिजे, शिवाजी महाराज जयंती झाली पाहिजे, सर्व समाज एकोप्याने त्या गावामध्ये नांदला पाहिजे, अशा प्रकारची उदात्त भावना घेऊन आपल्या समाजामध्ये काम करणारे शशिकांत भाऊ. आणि मग त्यांची आपण लोकांनी का नाही स्तुती करावी, का नाही त्यांच्या पाठीमागे उभं राहावं, तर शशिकांत भाऊने आपल्या समाजासाठी अनेक वेळा मैत्रीचा हात पुढे केलेला आहे, मंगल मैत्री केलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. आणि त्यांचा शब्द उद्या करतो, परवा करतो, नंतर करतो, करतो नाही, आज करूया. आणि मग आपल्या समाज मंदिराची विहीर असू द्या, समाजा मंदिरामध्ये गाळ काढणं असू द्या, समाजा मंदिर मंदिरामध्ये मोटाराचा प्रश्न असू द्या, पाणी उपसा करण्याचा असू द्या, ती बांधून घेण्याचा असू द्या, या सर्व गोष्टी जातीनं लक्ष देऊन आता इथून फोन केला की तिथे कामाला माणसं लागली. अशा पद्धतीचं जे नेतृत्व आहे, अशा पद्धतीचं कर्तृत्व आहे, त्याला खऱ्या अर्थानं आमच्या मागाडे बांधवाचा त्यांना सलाम आहे. त्यानंतर आपण आता आपण आपल्याला भाग्यवान समजलं पाहिजे की कोविड सारख्या परिस्थितीमध्ये माणूस जगेल की मरेल शाश्वती नव्हती. आता घेतलेला श्वास नंतर श्वास आपल्याला घेता येईल की नाही, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शशिकांत भाऊंनी घरोघरी जाऊन गोरगरिबांना राशन वाटण्याचं काम केलेलं आहे. माझा बांधव जगला पाहिजे, माझा बांधव जिवंत राहिला पाहिजे, माझ्या माणसाला काय अडचण आहे, माझ्या माणसाची काय तळमळ आहे, त्यांना सर्व राशन पुरवठा करणं, त्यांना कपडे देणं, त्यांना मास्क देणं, त्यांना सॅनिटायझर देणं आणि त्यांच्या जीवाची काळजी घेणं, जातीनं उभं राहून, फोनाफोनी नाही, जातीनं त्या ठिकाणी उभं राहून शशिकांत भाऊने आपल्या समाजाला वाचवलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती होती, भाऊ भावाला ओळखत नव्हता, आई पोराला ओळखत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्या वस्तीमध्ये जाऊन, वस्ती वस्तीमध्ये जाऊन, घराघरामध्ये जाऊन त्यांनी आपल्या लोकांना बघितलेलं आहे. आणि या अर्थाने शशिकांत भाऊचं आम्ही मनापासून मनापासून त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. या सगळ्या राज्य राज्याच्या गावच्या राजकारणामध्ये, समाजाच्या राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे राजकारण बाजूला ठेवून समाजाची एक शिदोरी बांधली पाहिजे, सर्व समाजाने एकत्र नांदलं पाहिजे आणि समाजामध्ये असणारा मंगल परिणय म्हणजे लग्नासारखे दिवस असतील, साखरपुड्याचे दिवस असतील, एखाद्या गरिबाच्या मुलीचं लग्न होत असेल, त्याला खर्चाला पैसे नसतील, त्यावेळेला शशिकांत भाऊ त्या कुटुंबाबरोबर उभे राहिलेले आहेत आणि त्या मुलीचं चांगलं करून देण्याचं काम शशिकांत भाऊनी केलेलं आहे. अनेक अडचणीच्या प्रसंगी शशि शशिकांत भाऊ आपल्या समाजाबरोबर उभं राहिलेले आहेत आणि अशा असणारे शशिकांत भाऊ निश्चितपणे त्यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा ठसा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये उठवल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारच्या आम्हा सर्व मागाडे बांधवांना आशा आहे. आणि निश्चितपणे आम्ही त्यांच्या पाठीमागं कुठल्याही प्रसंगाला न डगमगता, कुठल्याही प्रसंगाला सामोरे जाऊन आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. आणि या मागाडे बांधवाची असणारी जी इच्छा आहे, जी गावामध्ये असणारे समस्त बुद्धविहार आहे हे सांगोला तालुक्यामध्ये एक नंबरचं झालं पाहिजे असे त्यांनी आम्हाला बोलून दाखवलेलं आहे. तुम्हाला काय पाहिजे ते फक्त मला सांगा, परंतु त्या ठिकाणी असणारं बुद्धविहार हे चांगलं टुरिझम होईल, सुंदर होईल आणि मजबूत होईल. त्या ठिकाणी आपले सगळे मागाडे बांधव त्या ठिकाणी बसतील. त्या ठिकाणी जे शाळेमध्ये जातात त्या लोकांना अभ्यासिका, त्या ठिकाणी पुस्तकाचं काय कमी पडलं त्या लोकांना सर्व काय देण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. कारण हे माणसाच्या असणारे उपजत गुण परिस्थितीत त्यांनी सुद्धा सामना केलेला आहे. आज भले मोठे झाले असतील त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या आई वडिलांच्या पुण्याने, पण जी गरिबी त्यांनी भोगले भोगलेली आहे ते आपण पण भोगलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने गरीबालाच गरीबाची जाणीव असते आणि शशिकांत भाऊने निश्चितपणे ते गरीब भोगलेले आहे. आणि त्या गरीबाला न्याय कसा दिला पाहिजे, त्या गरीबाला आपल्या बरोबर कसं घेतलं पाहिजे, त्याचा उत्कर्ष कसा झाला पाहिजे, त्या आपल्या बरोबर कसा आला पाहिजे, हे त्यांची भूमिका आहे. आणि ज्या वेळेला एखाद्या लग्न कार्यात असू द्या, मंगल कार्यात असू द्या, त्यांच्या घरापर्यंत जाऊ द्या, माझी एखादी अडचण आहे भाऊंना विचारायचं नाही, डायरेक्ट घरामध्ये. मग त्यांचं ते घरामध्ये असणारा देवारा असू द्या, घरामध्ये असणारी त्यांची बैठक व्यवस्था असू द्या, सार्वजनिक ठिकाणी खाली बसून जेवणारा माणूस आपल्या मांडीला मांडी लावून कधीही म्हणणार नाही की बाबा मी मराठा समाजाचा आहे, तुम्ही बौद्ध समाजाचा आहे, बिलकुल नाही. तुम्ही माझे बांधव आहेत, मी तुमचा बांधव आहे. आणि अशा प्रकारे सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्वांची एकीची मूठ बांधणारा माणूस शशिकांत भाऊ देशमुख यांना खऱ्या अर्थानं बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई यांच्या वतीनं क्रांतिकारी जय भीम. आणि असंच भाऊ तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलात तर निश्चितपणे आम्ही सुद्धा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू आणि तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करण्यास मागाडे बांधव तत्परतेने कधीही तयार राहील अशा प्रकारची मी आशा बाळगतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.